खालीलपैकी मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? याचा पर्याय क्रमांक ए आहे द्रवरूप, पर्याय क्रमांक बी आहे घनरूप, पर्याय क्रमांक सी आहे अर्ध घनरूप आणि पर्याय क्रमांक डी आहे वायुरूप. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वायुरूप. उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना आहे. पर्याय क्रमांक ए आहे न्यायाधीश, पर्याय क्रमांक बी आहे राज्यपाल, पर्याय क्रमांक सी आहे राष्ट्रपती आणि पर्याय क्रमांक डी आहे कायदा मंत्रालय. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राष्ट्रपती. भारतीय राज्यघटनेतील कोणता भाग पंचायत राजशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक ए आहे भाग सहा, पर्याय क्रमांक बी आहे भाग सात, पर्याय क्रमांक सी आहे भाग आठ आणि पर्याय क्रमांक डी आहे भाग नऊ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भाग नऊ. भारतातील कोणती नदी तांबडी नदी म्हणून ओळखले जाते? पर्याय क्रमांक ए आहे ब्रह्मपुत्रा, पर्याय क्रमांक बी आहे गंगा, पर्याय क्रमांक सी आहे यमुना आणि पर्याय क्रमांक डी आहे नर्मदा. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्रह्मपुत्रा.
उपराष्ट्रपती हे डॅश डॅशचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पर्याय क्रमांक ए आहे लोकसभा, पर्याय क्रमांक बी आहे विधानसभा, पर्याय क्रमांक सी आहे विधान परिषद आणि पर्याय क्रमांक डी आहे राज्यसभा. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राज्यसभा. भारतातील डॅश डॅश हे राज्य सूर्यफूल या तेलबिया पिकाच्या उत्पादनात सर्वात अग्रेसर आहे. पर्याय क्रमांक ए आहे कर्नाटक, पर्याय क्रमांक बी आहे तामिळनाडू, पर्याय क्रमांक सी आहे आंध्र प्रदेश आणि पर्याय क्रमांक डी आहे महाराष्ट्र. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक. खालीलपैकी एन एस जी म्हणजे काय? पर्याय क्रमांक ए आहे राष्ट्रीय सुरक्षा बल, पर्याय क्रमांक बी आहे महाराष्ट्रीय सुरक्षा पोलीस दल, पर्याय क्रमांक सी आहे सीमा सुरक्षा बल आणि पर्याय क्रमांक डी आहे राष्ट्रीय संरक्षण प्रणाली. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राष्ट्रीय सुरक्षा बल. अनुशीलन समिती ही क्रांतिकारकांची संघटना डॅश डॅश येथे स्थापन करण्यात आली. पर्याय क्रमांक ए आहे बंगाल, पर्याय क्रमांक बी आहे पंजाब, पर्याय क्रमांक सी आहे बिहार आणि पर्याय क्रमांक डी आहे तामिळनाडू. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बंगाल.
ऑगस्ट क्रांती मैदान खालीलपैकी कुठे आहे? पर्याय क्रमांक ए आहे दिल्ली, पर्याय क्रमांक बी आहे हरियाणा, पर्याय क्रमांक सी आहे मुंबई आणि पर्याय क्रमांक डी आहे पुणे. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये केंद्राने स्थापन केलेल्या बलवंतराय मेहता समितीने खालीलपैकी कोणती शिफारस केली? पर्याय क्रमांक ए आहे धर्मनिरपेक्ष राष्ट्राची, पर्याय क्रमांक बी आहे लोकशाही विकेंद्रीकरणाची, पर्याय क्रमांक सी आहे अध्यक्षीय लोकशाहीची, पर्याय क्रमांक डी आहे लोकशाही केंद्रीकरणाची. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लोकशाही विकेंद्रीकरणाची.